मी भाग्यश्री आठवले. Yashovani Diwali Anka 2025साठी माझा एक लेख वाचत आहे. शीर्षक आहे पिंपळपान. तू उद्या डिपार्टमेंटला जाऊन हेडना विचार ना. काही काय, असं कसं काहीही विचारायचं? त्यात काय, सुट्टीत काही कारणासाठी पुण्यात राहावं लागणार असेल तर हेडच्या परवानगीनं हॉस्टेलवर राहता येतं काही दिवस. ते ठीक आहे, पण मला ज्या कारणासाठी राहायचं आहे त्याचा पुणे विद्यापीठाशी, माझ्या डिपार्टमेंटशी, मॅथ्सशी काही संबंध नाही आहे. अगं भाग्यश्री, संस्कृतची असली म्हणून काय झालं? परीक्षेसाठीच राहायचंय ना? कुठल्या लग्नाला जायचंय म्हणून तर नाही ना परवानगी मागत आहेस? मला नाही पटत आहे, लॉजिकल नाही वाटत असं विचारणं. नियमाला इतका वळसा घालून का द्यावी ग त्यांनी परवानगी? परवानगी द्यायची का नाही, मागणी नियमाला अनुसरून आहे का नाही हे ठरवण्याचा अधिकार कोणाचा? तुझा की सरांचा? सरांचा. मग तू का विचार करत आहेस नियम आणि लॉजिकल आहे की नाही ह्या सगळ्याचा? मला एक सांग, जर तू असं विचारायला गेलीस तर तुला काय काढून टाकतील विद्यापीठातून? काही काय मैत्रेयी, काय संबंध? नाही म्हणतील फार तर. हो ना, मग विचारायला काय हरकत आहे? मदत मागण्यात, परवानगी विचारण्यात काय प्रॉब्लेम असतो? मैत्रेयीच्या ह्या एका शेवटच्या प्रश्नाने मला निरुत्तर केलं. खरंय, मदत मागण्यात, परवानगी विचारण्यात संकोच वाटणं ही माझी खरी अडचण होती. मला पटेपर्यंत माझ्याशी वाद घालून मैत्रेयीने मला ते पटवलं अखेर. दुसऱ्या दिवशी मी सरांना जाऊन भेटले आणि ते चक्क हो म्हणाले. त्याहून आश्चर्य म्हणजे सकाळी मॅथ्सची लेक्चर झाली की रोज संध्याकाळी मी टिळक महाराष्ट्र विद्यापीठात म्हणजेच टीमवीत संस्कृत शिकायला जाते हेही आवडलं त्यांना. काय ती आउटडेटेड भाषा शिकतेस असं इतर बहुसंख्य लोकांसारखं नाही म्हणाले चक्क. स्वतःचा युक्तिवाद खरा ठरला म्हणून आणि मॅथ्सच्या हेडना पण संस्कृतची किंमत आहे म्हणून मैत्रेयी माझ्या दुप्पट खुश झाली, कारण ती सुद्धा संस्कृत प्रेमी, माझ्यापेक्षा कैक पटीने जास्त. मैत्रेयी संस्कृतमध्ये MA करणारी पुणे विद्यापीठातली माझी हॉस्टेलवरची मैत्रीण. संस्कृतची आवड हा आमच्या मैत्रीचा पाया. आमची खरी ओळख व्हायला कारणीभूत ठरलं कालिदासाचं मेघदूत. एक दिवस संध्याकाळी असंच मी काय नवीन शिकतीये टीमवीत अशा गप्पा चालू असताना मी जरा अंदाज घेत मेघदूत एवढं काही आवडत नाहीये, कदाचित त्यातलं सौंदर्य अजून जाणवत नसेल असं सांगितलं तर ती एकदम मूडमध्येच आली. कारण तिला पण तसंच वाटलं होतं तिने पहिल्यांदा वाचलं तेव्हा. मला वाटत होतं विरहानी व्याकुळ झालेला यक्ष ढगामार्फत आपली खुशाली कळवतोय आपल्या पत्नीला, तर तिच्याविषयी वाटणारी काळजी, उलघाल हेच प्रामुख्याने यायला हवं ना.
घरापर्यंत जायच्या रस्त्याचा पत्ता सांगणारी वर्णनं असलेला पूर्वमेघ हा पहिला भाग हवाच कशाला, फक्त उत्तर मेघ बास. ह्यावर मैत्रेयीचं उत्तर मासलेवाईकच. महाकाव्य लिहिणाऱ्या कालिदासांनी खंडकाव्य लिहिलं हेच नशीब आपलं, त्याहून कमी कसं काय तो लिहिणार, तेही त्या काळात. तिचा तर उज्जैनी वगैरे यक्षाला सगळं इतकं बारकाईनं माहीत असणं कसं शक्य धरायचं, हा पण आक्षेप होता. आणि त्या एका नोटवर जुळलंच आमचं. असले वाह्यात प्रश्न समोर घेऊन चर्चा करायला तिला आणि मलाही दुसरं कोणी नव्हतंच. आणि कोणीतरी सांगतंय म्हणून मान्य करणं हे स्वभावातच नव्हतं दोघींच्याही. वैचारिक हुच्चपणा हा आमच्या मैत्रीचा दुसरा आधारस्तंभ. अर्थात त्या चर्चा उगीच खुसपटं काढायला नसायच्या, तर मग खोलात जाऊन त्यावर कोणाची काय मतं आहेत हेही बघितलं जायचं. मुळात तिचे काय किंवा माझे काय, काही शिक्षक तरी असा वेगळा विचार करून बघण्याला प्रोत्साहन देणारे होतेच. मग हळूहळू एकमेकींच्या स्वभावातली इतर साम्य किंवा फरक सापडत गेले. कपडे, शॉपिंग वगैरे गोष्टींचं फार कौतुक नसणं, लग्न, संसार ह्याविषयी स्वतंत्रपणे विचार करण्याची कुवत असणं, दोघींच्याही घरी तसं मोकळं वातावरण असणं, अभ्यास करायचा तर मुळापासून, वरवर परीक्षेपुरता काहीतरी असा नाहीच करायचा हा हट्ट असणं, ह्या सामायिक गोष्टींनी आम्ही आणखी जवळ येत गेलो. त्याचबरोबर मोठा फरक होता तो म्हणजे ती मुंबईची होती आणि मी संगमनेरसारख्या छोट्या गावातून पुण्यात आले होते. त्यात ती घरी एकटीच, त्यामुळे मुंबईसारख्या ठिकाणी एकटीने वावरताना येणारं व्यावहारिक शहाणपण तिच्याकडे भरपूर आणि सतत ओळखीच्यांच्या गोतावळ्यात, त्यात घरात भावंडांमध्ये लहान असल्याने माझ्याकडे त्याची कमतरता. सुरुवातीचा सुट्टीत हॉस्टेलवर राहण्यासाठी परवानगी मागण्याचा किस्सा हा त्याचाच परिपाक. वेदकालीन मैत्रेयी याज्ञवल्क्याशी सुद्धा वाद घालण्यात प्रसिद्ध, ही तेच नाव सार्थ करणारी. पुढच्याच वर्षी MA झाल्या झाल्या तिने रिच्युअल्स इन वेदाज मध्ये PhD करायला सुरुवात केली. तेव्हा तर आम्हाला आपल्या सगळ्या धार्मिक परंपरांच्या मुळाशी जाण्याचं आणि त्यांचं आत्ता आपण काय करून ठेवलंय ह्यावर चर्चा करण्याचं लायसन्सच मिळालं. तेव्हा सुद्धा मॅक्समुल्लरने वेदांविषयी जर्मनमध्ये जे लिहून ठेवलंय ते मुळातूनच वाचायचं म्हणून तिने थेट मॅक्समुल्लर इन्स्टिट्यूटमध्ये प्रवेश घेऊन जर्मन शिकायला सुरुवात केली. अभ्यास करायला घेतला तर मग तो तब्येतीत करायचा, उगाच घाईने संपवायचा नाही, हे ब्रीदवाक्यच तिचं. रेफरन्स वगैरेंची कार्ड तयार करणं वगैरे प्रकार मी जवळून बघितले ते तिच्यामुळेच. मग त्या वर्षीच्या टीमवीच्या परीक्षेच्या वेळेस मला कुणाची परवानगी काढावीच लागली नाही. मी सरळ गेस्ट म्हणून तिच्याच खोलीत मुक्काम टाकला. PhD student होती तेव्हा ती, म्हणून तिला विशेष सोयी होत्या.
पण MSc झाल्यावर मी संगमनेरला परत गेले आणि तिथल्या कॉलेजमध्ये नोकरी करायला लागले आणि आमचा संपर्क कमी होत गेला. मोबाईल काय, सर्रास घरी फोनही नसण्याच्या त्या काळात कधी पुण्याला मी आले कामानिमित्त तर आमची भेट व्हायची. त्यानंतर पुढे 8-9 वर्षांनी मी मॅथ्समध्ये PhD करायला रोज पुणे विद्यापीठात जायला लागले. त्या दरम्यान मैत्रेयी एक PhD संपवून बुद्धकालीन जातक कथांमध्ये पोस्ट डॉक्टरल रिसर्च करत होती. तेव्हा भेटी होणं शक्य होतं, पण तोपर्यंत दोघीही जणी थांब माझ्या बाळाला न्हाऊ घालते टाईप चिऊगिरी करण्यात व्यस्त असल्याने आणि माझा संस्कृतच्या वर्तुळाशी अभ्यासाशीही रोजचा संबंध संपल्याने भेटींची संख्या, त्यांचा काळ आणि चर्चेचं रूपही, किंबहुना त्या चर्चा होण्याची गरजही सगळंच हळूहळू कमी होत गेलं. मुळात खूप भावनिक गुंतवणूक हा आमच्या मैत्रीचा पायाच नसल्याने हळूहळू त्यातली ओढ, तीव्रता संपली आणि आम्ही दोघींनीही ते अट्टाहासाने पकडून ठेवायचा प्रयत्नही नाही केला. माझ्यासाठी मात्र आमच्या मैत्रीची ती 2 वर्ष खूप महत्वाची, आनंदाची, समृद्ध करणारी होती. संस्कृत आणि ते वर्तुळ ह्याच्याशी माझा नंतर निकटचा संबंध संपल्याने मी मात्र काळाचा तो तुकडा जपून ठेवलाय कायम पुस्तकातल्या पिंपळपानासारखा. त्यानंतरही आणखी 7-8 वर्षांनी मी COEP ह्या इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये शिकवत असताना लिबरल लर्निंग अंतर्गत माझ्या एका MTechच्या विद्यार्थ्याला महाभारतातल्या एका प्रश्नावर अभ्यास करायचा होता आणि त्यासाठी त्याला एक्सपर्ट सुचवायचे होते आणि ते सुचवताना मला मैत्रेयीच आठवली. ती दरम्यान भांडारकर प्राच्यविद्या ह्या संस्थेची सेक्रेटरी झाली होती हे मी पेपरमध्ये वाचलं होतं. इतक्या वर्षांनी फोन करावा का नाही असं वाटलं एकदा, पण मग तिचेच शब्द आठवले, विचारण्यात काय प्रॉब्लेम असतो. मनाशीच हसत भांडारकरचा नंबर फिरवला आणि सांगितलं, मी भाग्यश्री बोलतीये. किती वर्षांनी, काय करतेयस सध्या? सरळ स्वच्छ आवाज आणि सरळ प्रश्न. इतक्या वर्षात न भेटण्याची कारणं, स्पष्टीकरणं, देणं, मागणं काही नाही. तशीच आहे ती अजूनही, खात्रीच पटली. पुस्तकात जपून ठेवलेलं पिंपळपान सुकून जाळीदार झालं तरी धागे चिवट असतातच ना, तसंच.